नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जयदीप हा देवी आईसमोर बसलेला आहे आणि पूजा करत आहे. जयदीप म्हणत असतो, मी ठरवलेलं तर आहे आयुष्याची आता नव्याने सुरुवात करायची, पण आता काय करायचं तेच समजत नाहीये. तेवढ्यात आता इथे लक्ष्मी येते आणि ती जयदीपला मिठी मारते. त्यावर जयदीप म्हणतो, लक्ष्मी मी तुला सांगितलं आहे ना अशी मिठी नाही मारायची म्हणून, आणि पूजा करताना असं डिस्टर्ब नाही करायचं. त्यावेळेला लक्ष्मी ही विचार करते आणि तिला आठवतं तिनं त्या आजीच्या केसामध्ये गजरा माळला होता, तर ती आजी काहीच बोलली नव्हती. त्यावर लक्ष्मी आता म्हणत असते, बाबा देवाला तर काहीच प्रॉब्लेम नसतो, तुला माहितीये का मी त्या आजीच्या केसामध्ये गजरा माळला होता, तरी पण ती आजी मला काहीच नाही बोलली. तेव्हा जयदीप म्हणतो, कोणती आजी आणि कुठे? त्यावर ती सांगत असते, आपण कोल्हापूरला गेलो होतो ना. इथे जयदीपला थोडंफार काहीतरी आठवू लागत आहे. त्यावर लक्ष्मी जयदीपला म्हणत असते, हे काय आहे बाबा, मला एक सांग. त्यावर जयदीप सांगू लागतो, तू सुपर स्ट्रॉंग आहेस की नाही, तू हुशार आहेस की नाही, म्हणून तुला कोणीच हरू शकत नाही. इकडे गौरी भाजी निवडत बसलेली असते. तितक्यातच तिथे शालिनी येते आणि शालिनी म्हणते, तुला राहुलने सांगितलं होतं ना तू या लग्नाला तयार व्हायचं आहे, आणि तू राहुलला तोंडावर नाही म्हणालीस आणि काय म्हणलीस तू? बघ आता तुला कळेल दादा आणि माईंची अवस्था काय केलेली असेल. त्यावर गौरी म्हणत असते, तुम्ही फक्त बोलूनच दाखवता, तुम्हाला करायचं असतं तर त्या या आधीच केलं असतं. पण शालिनीने खूप मोठा डाव खेळलेला असतो हे गौरीला कळतच नाही. तेवढ्यात तिकडून माई ओरडतात, गौरी इकडे ये, गौरी इकडे ये. गौरी धावत जाते तर सगळेजण तिथे बसलेले असतात. दादांच्या पायाला मार लागलेला असतो, ते पाहून गौरीला धक्का बसतो. तर गौरी म्हणते, कुठे गेलेला नक्की, काय झालं? तर शेखर दाजी सांगू लागतात, मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आणि रिक्षातून आम्ही उतरत होतो तर तिकडून एक टेम्पो आला आणि टेम्पोवाल्याने धडक दिली, नक्की काय झालं समजलंच नाही. त्यावेळेला इथे गौरीच्या जरा लक्षात येत असतं. त्यावर उदय म्हणतो, पण तशी टेम्पोवाल्याने कशी काय धडक दिली आणि दादांना कसं काय लागलं हे मला काही कळत नाही. पण इथे गौरीच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं शालिनीनं केलेलं आहे. त्यावर आता इथे शालिनी म्हणत असते, करायचं कोणी आणि भरायचं कोणी हे बघितलं का? कसं आहे बघितलं ना, त्या टेम्पोवाल्याने दादांना धडक दिली, त्याचं चुकलं, त्रास मात्र दादांना भोगावा लागत आहे ना. त्यावर मल्हार म्हणतो, मला हे कळत नाही की हे सगळं कशामुळे झालेलं आहे, मुद्दाम तरी दिली नसेल ना, हे कोणी करायला तर लावलं नसेल ना. गौरीला तर पक्की खात्री पटलेली आहे की हे सगळं शालिनीनं केलेलं आहे. गौरी शालिनीकडे रागाने पाहत असते. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, माई म्हणत असतात की हे काय होऊन बसलंय सगळं. बरं चला बरं, तुमची काळजी घेणं गरजेचं आहे म्हणून माई आता दादांना सोबत घेऊन रूममध्ये जातात.
हे सर्वजण दादांची काळजी घेत असतात. तर आता इथे गौरीला वेगळंच टेन्शन आलेलं असतं की ह्या दोघांनी नक्की काय गोंधळ घालून ठेवलाय. इकडे रुही ही लक्ष्मीचा अभ्यास घेत असते. तर जयदीप विचार करत असतो. जयदीप हा लक्ष्मीचा अभ्यास झाल्यावर तिला न्यायला रुहीच्या घरी येत असतो, पण त्याने आज तसं न करता रुहीला कॉल केलेला असतो आणि रुहीला म्हणतो, लक्ष्मीचा जर होमवर्क झाला असेल तर तिला पाठवून दे. त्यावर रुही म्हणते, अरे जयदीप, म्हणून तर मी तुला माझ्या मनातली इतक्या दिवस गोष्ट सांगत नव्हते, कारण मी तुला माझ्या मनातलं सांगितलं तर तू असा डिस्टर्ब होशील म्हणून मी सांगितलं नव्हतं, पण काल मला राहवलं नाही म्हणून मी तुला सांगितलं. त्यावर जयदीप म्हणत असतो, तसं काही नाही, तिला पाठवून दे. त्यावर रुही म्हणते, ये ना चहा घेऊन जा, तू रोज येतो ना तिला घ्यायला, मग आज का नाही? त्यावर लक्ष्मी आता रुहीकडे येते आणि म्हणते, काय झालं रुही टीचर? रुही म्हणते, काय नाही झालं. त्यावर लक्ष्मी म्हणते, रुही टीचर, मला तुमच्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय. आणि रुही म्हणते, काय नाही झालं बाळा. त्यावर लक्ष्मी म्हणते, रुही टीचर, तुम्ही सगळेजण खोटं बोलता पण आम्हाला समजतं. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, राहुल हा शालिनीला ओरडत आहे, तुला काय कळतंय का? एवढं मोठं काय करायची गरज होती का? मारून टाकायचाच विचार आहे का तुझा? त्यावर शालिनी म्हणते, नाही, त्यांचा ऍक्सिडेंट करायचा होता, त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला पाहिजे होतं आणि तिथे त्यांना जी नळी लावलेली आहे ती नळी दाबून इकडे गौरीकडून तिच्या लग्नाचं सत्य वधवून घ्यायचं होतं, म्हणून मी हे सर्व केलं होतं. त्यावर राहुल म्हणतो, जरा करताना विचार करत जा. त्यावर शालिनी राहुलला म्हणते, आता काउंट कर, तुला 3 म्हणायच्या आत दरवाजा वाजलेला दिसेल आणि दारापाशी तडपडणारी गौरी आलेली असेल. तर आता इकडे शालिनी ही काउंट करत असते आणि गौरी रागाने तिथे आलेली असते. त्यावेळेला राहुल म्हणतो, काय जबरदस्त प्लॅनिंग आहे ताई तुझं, मानलं तुला आणि तुझा अंदाज पण जबरदस्त आहे. राहुलला शालिनीचं कौतुक वाटत आहे. तरी ते शालिनी आणि राहुल दोघेही ॲपल कट करून खात असतात. इथे गौरी ही भयानक चिडलेली असते आणि ती म्हणते, हे सगळं तुम्ही दोघांनी केलेलं आहे, त्यांचा वयाचा मान तरी ठेवायचा, सासरे आहेत ते तुमचे, हे सगळं का करताय तुम्ही, असं गौरी ठणकावून शालिनीला विचारत असते. शालिनी म्हणते, तुला माहीत आहे ना का करतोय आम्ही, तुला सांगितलं होतं तू या लग्नाला तयार व्हायचं आहेस, पण तू आमचं ऐकलं नाहीस, मग काय करणार आम्ही, आम्हाला हे करावं लागणारच होतं. आता शालिनीने गौरीचा हात खेचून तिचा हात टेबलवरती ठेवलेला आहे, हातामध्ये सुरा पकडलेला आहे आणि गौरीला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, हा सुरा आणि तुझ्या हातामध्ये किती अंतर आहे माहीत आहे का तुला? तेवढंच अंतर तुझी माणसं आणि मरण यामध्ये आहे. हे ऐकून गौरीला धक्का बसलेला असतो. शालिनी आता गौरीचा हात पिरगळत असते. त्यावेळेला गौरी अगदी कासावीस झालेली आहे. गौरीला सांगितलं जातं, एक गोष्ट आता करायची आहे, ती म्हणजे तिथं घरामध्ये जायचं आणि सगळ्यांना सांगायचं तू ह्या लग्नाला तयार आहेस. इकडे जयदीप हॉलमध्ये असतो आणि लक्ष्मी तिथे येते आणि म्हणते, बाबा काय झालं? जयदीप म्हणतो, काय नाही झालं. त्यावर लक्ष्मी सांगू लागते, बाबा तुला माहितीये का आज रुही टीचर रडत होत्या.
आणि रुही टीचर रडली, तिच्या डोळ्यात पाणी आलं की माझ्या डोळ्यातही पाणी येतं. मलाही वाईट वाटतं, पण मला ते आवडलं नाही. पण रुही टीचर का रडत होती? बाबा, तुला माहिती आहे का, तूच समजूत घालू शकतो रुही टीचरची. तूच तिचा रुसवा राग घालवू शकतोस आणि तिला जे काही हवं आहे ते देऊ शकतोयस. करशील ना माझ्यासाठी? प्रॉमिस दे बाबा. आता जयदीपकडून लक्ष्मीने हट्टाने प्रॉमिस मागून घेतलेलं असतं आणि जयदीपचे दोन्ही गाल ओढत ती सांगत असते, आता कसा गुड बॉय दिसतोयस. त्यानंतर इकडे शालिनी गौरीला खेचत बाहेर घेऊन आलेली आहे. त्यावेळेला सगळ्यांना ओरडून ती बोलवत आहे. त्यावेळेला माई तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं, काय करायचं आहे? शालिनी म्हणते, दादा आले नाहीत. त्यावर माई म्हणतात, ते कसे येतील, त्यांच्या पायाला तर लागलं आहे ना. त्यावर शालिनी म्हणते, हो चला, तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. तुमची ही लाडकी लेक आहे, ती एकदा लग्नाला तयार होते, एकदा लग्नाला तयार होत नाहीये.
आणि.
त्यासाठी मी आता ठरवलेलं आहे की हे सर्व आता एकदाच उरकून टाकायचं आहे. माझा भाऊ एवढा फॉरेनला शिकून आलेला आहे आणि त्याच्याबद्दल ती प्रत्येक वेळेला असा गैरसमज पसरवत असते. शालिनी असं बोलत असते आणि जबरदस्तीने गौरीला या लग्नासाठी तयार करत असते. त्यावर गौरी म्हणत असते, तुम्ही सगळेजण म्हणताय की जयदीप जिवंत नाहीये, पण मला माहीत आहे जयदीप जिवंत आहे. शेवटी कसं आहे की माझ्या मनात जे काही आहे ते तुम्ही बदलू शकत नाही, पण तुमच्या सगळ्यांसाठी मी हे लग्न करायला तयार आहे. त्यावर माई म्हणत असतात, अगं गौरी. त्यावर गौरी म्हणते, हो मी या लग्नाला तयार आहे. त्यावर शालिनी म्हणत असते, चला लवकरात लवकर आता साखरपुडा करूनच टाकायचा आहे. तर आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत, इकडे सगळ्या लहान मुलांचे गेम चालू आहेत आणि रुही तर ट्रूथ अँड डेअरचा गेम असतो. तर बॉटल फिरवल्यानंतर बॉटलचं जे टोपण असतं ते लक्ष्मीकडे येतं. त्यावर लक्ष्मी म्हणते, मी काय करायचं आहे? तर इथे बाउलमध्ये छोट्या छोट्या चिठ्ठ्या ठेवलेल्या असतात आणि त्यामधील एक चीट उचलायची असते. तर लक्ष्मीला येतं आई. लक्ष्मीला आईबद्दल बोलायचं असतं. तर आता लक्ष्मी आईबद्दल काय बोलणार हा मोठा प्रश्न पडलेला असतो. जयदीपही तिथं उभा असतो. त्यावर आता लक्ष्मी विचार करत असते, मी काय बोलू आईबद्दल? तर लक्ष्मी ही आता तिच्या आईबद्दल काय बोलेल हे आपल्याला पुढे सांगता येईल. इकडे राहुल आणि गौरीचा साखरपुडा होत असतो. साखरपुड्याची पूर्ण तयारी झालेली असते आणि राहुलच्या हातामध्ये अंगठी असते. त्याला ती अंगठी गौरीच्या बोटामध्ये घालायची असते. राहुल ती अंगठी गौरीच्या बोटामध्ये घालत असतो आणि त्या क्षणाला गौरीला चक्कर येते. राहुलच्या हातातली अंगठी खाली पडते आणि गौरी ही चक्कर येऊन खाली कोसळते. सगळ्यांना अचानक धक्का बसतो आणि गौरीला का चक्कर आलेली आहे म्हणून सर्वजण धावत गेलेले आहेत. आता गौरी शुद्धीवर कधी येईल आणि राहुल गौरीचा साखरपुडा होऊ शकेल का, का गौरी हे लग्न मोडून टाकेल हे आपल्याला पुढे पाहायला मिळेल. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे.